स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी न्यायालयानं आदेश काढले आणि सर्वच राजकीय पक्ष आता वेगानं कामाला लागले. अनेक नेत्यांनी भेटीगाठी घेत वज्रमूठ बांधण्यासाठी वातावरणाचा अंदाज देखील घ्यायला सुरू केला आहे. मंत्री हसन मुश्रीफ याला अपवाद कसे ठरतील? मंत्री मुश्रीफांनी राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. नुकतंच त्यांनी कोल्हापूर येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेत इच्छुकांनी आपल्या भागातील लोकांशी संपर्क साधावा, वाढवावा, त्यासाठी लागणारी सर्व मदत पक्ष करेल असं जाहीर आश्वासन कार्यक्रमातूनच दिले. त्यामुळं आता हे वातावरण चांगलंच तापू लागले. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही महायुती एक दिलानं लढणार असून कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि कोल्हापूरचा महापौर हा महायुतीचाच होईल. KDC bank व गोकुळबाबत सहकाऱ्यांनी काळजी करायची आवश्यकता नाही, त्याचबरोबर सहकारात आम्ही राजकारण आणत नाही अशी ग्वाही त्यांनी या कार्यक्रमातच दिली होती. त्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढताना महायुतीसोबत असतील असं गृहीत धरलं तर गेल्या अनेक वर्षांपासून आमदार सतेज पाटील यांच्यासोबत एकत्र येत लढवलेल्या निवडणुकांचं काय, जिल्ह्याला माहीत असलेल्या या दोघांच्या मैत्रीचं काय, आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विरोधात जाऊन लढल्यास सतेज पाटील जिल्ह्याच्या सहकारात मुश्रीफांशी हातमिळवणी करतील, पुन्हा एकत्र येतील का, याची शक्यता जरा कमी आहे. यातूनच एका नव्या समीकरणाची नांदी जन्म घेऊ शकते, कारण सहकारी संस्थांमध्ये सतेज पाटील आणि मंत्री मुश्रीफ एकत्र आल्यानंतर विरोधकांना हालचाली करणं जड जातं. मात्र ही जोडगोळीच फुटल्यास विरोधी गट प्रबळ होणार हे देखील स्पष्ट आहे. त्यामुळेच जिल्ह्याच्या राजकारणात नवीन समीकरण आकाराला येऊ शकतात. ही झाली आजच्या राजकीय स्थितीवरून शक्यता. मात्र प्रत्यक्षात मुश्रीफ काय निर्णय घेतात आणि सतेज पाटील याकडे कसं पाहतात यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. कारण माजी पालकमंत्री हसन मुश्रीफ जरी असले तरी सतेज पाटील देखील जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आहेत. शून्यातून त्यांनी आपलं विश्व निर्माण केलंय आणि जिल्ह्याच्या राजकारणात अनेक निवडणुका त्यांनी कोळून प्यायल्यात. त्यामुळं मुश्रीफांनी डाव टाकल्यास प्रति डाव टाकायला बंटी पाटील देखील कमी पडणार नाहीत, त्यामुळे त्यांना कमी लेखता कामा नये. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या जात असताना महायुती आणि महाविकास आघाडीमधील नेत्यांमध्येही अंतर्गत गट आहेत. हे गट त्या त्यावेळी कोणासोबत सक्रिय होणार, त्यांची काय भूमिका असणार यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत.
त्यामुळं या दरम्यान काय घडामोडी घडतात हे देखील फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं आजच्या घडीला निश्चित सांगता येणार नाही, मात्र त्या त्यावेळी आम्ही नक्की सांगू. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात नवी समीकरणं आकाराला येऊ शकतात. ही झाली आजच्या राजकीय स्थितीवरून शक्यता. मात्र प्रत्यक्षात मुश्रीफ काय निर्णय घेतात आणि सतेज पाटील याकडे कसं पाहतात आणि त्यावर ते काय निर्णय घेतात यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळं आजच्या घडीला निश्चित काही सांगता येणार नाही. त्या त्यावेळी काय घडामोडी असतील यावर आम्ही अंदाज बांधू आणि ते तुम्हाला नक्की सांगू. मात्र तुम्हाला काय वाटतंय, येत्या निवडणुकीत मुश्रीफ आणि सतेज पाटील ही जोडगोळी पुन्हा राजकीय समीकरणात एकत्र येईल की महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्ये विभागली जाऊन जिल्ह्यात नवीन समीकरणं जन्माला येतील? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.